सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीची पहिली माळ, अर्थात नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजच्या या शुभमुहूर्तावर आपलं हक्काचं कोकणातलं घर आपण नक्कीच साध्य करू शकता. आज आपण आहोत मालवण येथे, सुकळवाड येथे. मित्रांनो, सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्थानकापासून साधारणपणे 2 किलोमीटरच्या अंतरावर आपला हा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे आणि या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला आपलं हक्काचं घर साध्य करता येणार आहे अगदी आपल्या बजेटमध्ये. प्रोजेक्टचं नाव आहे सिद्धिविनायक रेसिडेन्सी आणि मित्रांनो, मालवणमधलं खूप सुपरिचित नाव आर्या डेव्हलपर्स यांच्या मार्फत हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकाल की सध्या जो पहिला यांचा आर्या नगरी हा प्रोजेक्ट होता तो पूर्णपणे सोल्ड आउट झाला आहे आणि ही सगळी डेव्हलपमेंट जी आहे ही अतिशय उत्तमरित्या त्यांनी आपल्या कस्टमर्सना हँडओव्हर केली आहे. त्यामुळे अशा प्रकारे सुंदररित्या डेव्हलपमेंट तुम्हाला तुमच्या प्लॉटिंगच्या प्लॉटमध्ये देखील नक्कीच मिळणार आहे. प्लॉटची कॉस्टिंग साधारणपणे सुरू होते 13.5 लाखापासून आणि तुम्हाला घरासहित प्लॉट पाहिजे असेल तर बरोबर 27 लाखामध्ये सर्व खर्चासहित तुमचा 1 BHKचा बंगला इथे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून आपला हा जो प्रोजेक्ट आहे हा कसा आहे पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
मित्रांनो, समोर जी आपण पाहता ती आहे कोकण कन्या एक्सप्रेस कोकणात आलेली आणि तुम्हाला कोकणामध्ये येऊन छानपैकी घर बांधायचं असेल तर ह्याच ट्रेनने आपण येऊ शकता आणि कोकणामध्ये अगदी रेल्वे स्टेशनपासून साधारणपणे 2 किलोमीटरच्या अंतरावर आपलं हक्काचं घर साध्य करू शकता. आज आपण पाहणार आहोत सिंधुदुर्गनगरी रेल्वे स्थानकापासून 2 किलोमीटरच्या अंतरावरचा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. गावाचं नाव आहे सुकळवाड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मित्रांनो, खास करून सिंधुदुर्गामध्ये जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, घर बांधायचं आहे तर आजचा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट हा अतिशय उत्तमच आहे. सिद्धिविनायक रेसिडेन्सी असं या प्रोजेक्टचं नाव आहे आणि प्रॉपर वाडी वस्तीमध्ये कोकणाच्या आल्हाददायक वातावरणामध्ये आपला हा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, इथे डेव्हलपमेंट म्हणाल तर सर्व प्लॉटला तुम्हाला कंपाऊंड करून मिळतं आहे, पाण्याचं कनेक्शन प्रत्येक प्लॉटमध्ये मिळतं आहे, लाईटचं कनेक्शन देखील आहे, ते देखील अंडरग्राऊंड आणि प्रत्येक प्लॉटचे सातबारे देखील सेपरेट आहेत. त्यामुळे पूर्णपणे क्लिअर टायटल वर्ग 1 प्रकारचा NA plot तुम्हाला आपल्या बजेटमध्ये हा हमखास मिळणार आहे. नवरात्रीच्या या शुभमुहूर्तावर आर्या डेव्हलपर्स यांच्याकडनं हा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट लॉन्च होत आहे. प्रत्येक प्लॉटचे सातबारे सेपरेट आहेत आणि या ठिकाणी 2 गुंठ्यापासून साधारणपणे 3.5 गुंठ्यापर्यंत प्लॉट साईज उपलब्ध आहे. मित्रांनो, प्लॉट्स NA आहेत, नॉन ॲग्रिकल्चर आहेत, त्यामुळे या ठिकाणी प्लॉट परचेस करण्यासाठी तुमच्याकडे कोणत्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास जागा मालक, डेव्हलपर यांच्याशी बोलून हा प्लॉट परचेस करू शकतो. आणि अर्थात NA plot आहे, त्यामुळे तुम्हाला होम लोन करायचं आहे, बँक लोन करायचं आहे तरी देखील होम लोन करून या ठिकाणी प्लॉट परचेस करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. आर्या डेव्हलपर्स यांचा हा 11वा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे विश्वासार्हता अगदी त्यांच्या नसानसामध्ये भरलेले आहे. आपण येऊन त्यांचे आधीचे प्रोजेक्ट चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की किती उत्तमरित्या डेव्हलपमेंट ही आर्या डेव्हलपर्स यांनी दिलेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण जी बघितलात मोरेश्वरवाडीमध्ये डेव्हलपमेंट, ती देखील अतिशय जबरदस्त होती. ज्या ठिकाणी गार्डन असेल किंवा जी घरं बांधली गेली ती देखील अतिशय उत्तमच होती. पाहण्यासाठी मित्रांनो ह्या प्रोजेक्टमध्ये बघू शकाल की केवढी मोठी विहीर उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याची कोणत्या प्रकारची चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. मित्रांनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की 13.5 लाखामध्ये तुम्हाला NA plot मिळतो. या व्यतिरिक्त 27 लाखामध्ये सर्व खर्चासहित तुम्हाला 1 BHKचा बंगला मिळतो आहे, तो देखील 2 गुंठ्याच्या प्लॉटसहित. तर आता पहिल्यांदा तुम्हाला जो 1 BHKचा बंगला आहे तो कसा मिळणार आहे तो देखील पाहून घेऊया. हा आपला मोरेश्वरवाडी यांचा जो आधीचा प्रकल्प आहे यामधला बंगला आहे. या तुम्ही बघू शकाल की कशा प्रकारे त्यांनी डेव्हलपमेंट किंवा घर जे आहे हे बांधून दिलं आहे. आपण बघू शकाल की बाहेरच्या साईडला लॉन एरिया आहे, पार्किंग एरिया आहे आणि इथून आपण एंट्री करतो आपल्या घरामध्ये. हा सॅम्पल 1 BHK बंगला आहे ज्यात तुम्हाला कन्स्ट्रक्शन क्वालिटीची कल्पना येईल. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये तुम्हाला 2 गुंठ्याचा प्लॉट आणि 600 स्क्वेअर फीटचा 1 BHKचा बंगला मिळणार आहे, तो देखील 27 लाखामध्ये सर्व खर्च असेल. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर मोठं घर बांधायचं असेल, मोठा 2 BHK बंगला बांधायचा असेल तर देखील आपल्या हिशोबाने आपण त्या प्लॉटमध्ये निश्चित बांधकाम करू शकता. मित्रांनो, इथे बघू शकाल की छानपैकी हॉल एरिया होता, त्याला लागूनच आतमध्ये एल शेपमध्ये किचन ओटा आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम तसेच पाठीमागच्या साईडला बेडरूम, अशा प्रकारचं सिम्पल सोबर लेआउट आहे. आणि अर्थात तुम्हाला नुसती लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, लगेच घर बांधायचं नाही आहे तर देखील काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण येऊन तिथे प्लॉट बघू शकता आणि आपला हक्काचा प्लॉट बुक करू शकता आर्या डेव्हलपर्स यांच्यासोबत.
तर मित्रांनो, कसा वाटत मला आजचा मालवणमधला सुकळवाड या गावमधला NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट सिद्धिविनायक रेसिडेन्सी. आपल्यासोबत आहेत आता आर्या डेव्हलपर्स यांच्या ओनर आर्या भिसे. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की हा प्रोजेक्ट कसा आहे, कुठे आहे आणि काय काय गोष्टी या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
नमस्कार, माझं नाव आर्या भिसे आणि आज आपण सिद्धिविनायक रेसिडेन्सी NA प्लॉटच्या प्रोजेक्टची माहिती घेणार आहोत. तर बेसिकली NA Siddhivinayak residency हा आपला प्रोजेक्ट सुकळवाडमध्ये लोकेटेड आहे, सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती. टोटल 15 एकरमध्ये आपली संपूर्ण डेव्हलपमेंट आहे. 130 प्लॉटचा आपला प्रोजेक्ट आहे आणि आता आपण फेज 1 लॉन्च करत आहोत. प्लॉट नंबर 1 to 60, 60 प्लॉटची पहिली फेज लॉन्च करत आहोत. तर आपल्याकडे 2 गुंठ्यापासून प्लॉट अवेलेबल आहेत. 2 गुंठे, 2.5 गुंठे, 3 गुंठे असे प्लॉट ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर आपण हा फक्त प्लॉटचा प्रोजेक्ट आहे, पण आपण इथे प्रॉपर त्यांना चिरेबंदी कंपाऊंड देतोय, गेट देतोय. प्लॉटपर्यंत तुम्हाला पाण्याचं कनेक्शन मिळणार आहे. संपूर्ण प्रोजेक्टला आपल्या अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी सप्लाय आहे आणि तो तुमच्या प्लॉटपर्यंत दिला जाईल. आपल्या अंतर्गत 15 मीटर, 12 मीटर आणि 9 मीटरचे डांबरी रस्ते असतील. संपूर्ण प्रोजेक्टला स्ट्रीट लाईटची फॅसिलिटी आहे. आपल्या ॲम्युनिटी स्पेसमध्ये प्रीमियम ॲम्युनिटीज आहेत. क्लब हाऊस आहे, स्विमिंग पूल आहे, किड्स प्ले एरिया आहे, पार्टी लॉन आहे, जिम आहे, क्रिकेटचं टर्फ आहे. सो तुम्ही जेव्हा कधी आपल्या उन्हाळ्याच्या सुट्टीत याल तेव्हा तुम्ही इथे मजेशीर वेळ घालवू शकता. तर या नवरात्रीच्या मुहूर्तावरती आपण आपला सिद्धिविनायक रेसिडेन्सी प्रोजेक्ट लॉन्च केला आहे. तर कोणीही प्लॉट घेताना मेन मुख्य तीन गोष्टी बघतं, एक तर लाईट, पाणी आणि रस्ता. रस्ता तर आपण तुम्ही बघितलं आहेत व्हिडिओमध्ये, आपण प्रॉपर डांबरी रस्ते प्रोव्हाइड करतो आहे. लाईट प्लॉटपर्यंत आपण देतो आहे. आणि पाण्यासाठी मेन पाणी जे असतं त्याच्यासाठी आपण 60 फूट व्यास असलेली विहीर ही बनवलेली आहे. त्याचा डायमीटर 60 फूट आहे, 32 फूट डीप ही विहीर आहे. तुम्हाला आयुष्यात कधीही पाण्याची कमतरता भासणार नाही ह्याची आम्ही इथे संपूर्ण काळजी घेतलेली आहे. वर्षभर तुम्हाला आरामात पाणी पुरेल एवढा पाण्याचा साठा इथे आहे.
मित्रांनो, आपण जेव्हा एखादा NA plot purchase करता तर त्यावेळेला तुम्हाला डेव्हलपमेंट किती चांगल्या प्रकारे मिळते हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. आत्ताच्या घडीला आर्या डेव्हलपर्स यांचं हे मालवणमधलं नाव साधारणपणे 17 वर्ष जुनं आहे. 17 वर्ष या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत, म्हणजे त्यांचे वडील कार्यरत आहेत आणि आता त्या उतरल्या आहेत. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर एका नारीकडनंच हा प्रोजेक्ट लॉन्च होत आहे, याचा देखील मला खूप आनंद आहे. मित्रांनो, इथे बघू शकाल की हा मोरेश्वरवाडी प्रोजेक्ट आहे आणि या मोरेश्वरवाडीमध्ये या ठिकाणी सुंदररित्या गार्डन वगैरे असेल किंवा ॲम्युनिटीज या आहेत सगळ्या त्या हँडओव्हर केल्या आहेत आणि अशा प्रकारे ॲम्युनिटीज तुम्हाला किंवा गार्डन जे आहे हे तुम्हाला त्या सिद्धिविनायक रेसिडेन्सी या प्रोजेक्टमध्ये देखील मिळणार आहेत. तर आता मॅडमकडनं आपण समजून घेऊया आणखीन ॲम्युनिटीज किंवा मार्केट वगैरे किती लांब आहे तिकडनं.
ॲम्युनिटीज बघायला गेले तर जो आता इकडचा जो गार्डन एरिया आहे तसाच सिमिलरली गार्डन एरिया आहे आणि आम्ही प्रत्येक प्रोजेक्टमध्ये प्रयत्न करतो की मागच्या प्रोजेक्टपेक्षा आपण अजून काय चांगलं देऊ शकतो ह्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. सो तिथे आम्ही अजून जास्त ॲम्युनिटीज ॲड केलेत आपल्या सिद्धिविनायक रेसिडेन्सी प्रोजेक्टला. तिथे क्रिकेट टर्फ म्हणा, स्विमिंग पूल म्हणा, पार्टी लॉन म्हणा, हे सगळं आपण तिथे ॲडिशनली देतो आहोत. आणि आता आपण मार्केट विषयी बोलतोय तर सुकळवाड मार्केट जे आहे ते अगदी आपल्या प्रोजेक्टपासून 1 किलोमीटरवरती आहे. वॉकिंग तुम्हाला 15 मिनटं लागतील मार्केटला जायला. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे ते अगदी 2 किलोमीटरवरती आहे. तुम्ही रिक्षाने अगदी 5 मिनिटामध्ये तुमच्या घरी पोहोचणार आहात. त्याच्यानंतर आपलं जे कुडाळ, कणकवली आणि मालवण हे तिन्ही जे शहराचे भाग आहेत ते अगदी आपल्या प्रोजेक्टपासून अर्ध्या तासावरती आहेत. आपला जो NH 66 Mumbai Goa highway आहे तो अगदी आपल्या प्रोजेक्टपासून 10 मिनिटावरती आहे. अगदी 5 किलोमीटरच्या अंतरावरती आपला NH 66 highway आहे. त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाईज सिद्धिविनायक रेसिडेन्सी हा सेंट्रली लोकेटेड प्रोजेक्ट आहे. सिंधुदुर्गाच्या मध्यवर्ती हा प्रोजेक्ट लोकेटेड आहे.
आता राहिली कॉस्टिंगचा विषय, तर साधारणपणे आपण म्हटलं होतं की नुसता प्लॉट देखील या ठिकाणी उपलब्ध आहे आणि विथ बंगला म्हणजे एक 1 BHKचा बंगला तुम्हाला मिळतो 27 लाखामध्ये.
एखाद्या क्लायंटला नुसता प्लॉट घ्यायचा असेल तर तुमची प्लॉट साईज कशी व्हेरी होते आणि कॉस्टिंग काय आहे?
आता आपल्याकडे 2 गुंठ्यापासून प्लॉट अवेलेबल आहेत. 2 गुंठे आहे, 2.5 गुंठे आहेत, 3 गुंठे आहेत, असे प्लॉट ऑप्शन्स अवेलेबल आहेत. 2 गुंठ्याचा आपला प्लॉट जातो आहे 13.5 लाखाला. त्याच्यात तुम्हाला सर्व ॲम्युनिटीज ज्या आम्ही सांगितलेल्या आहेत त्या सर्व त्याच्यात इन्क्लुडेड आहेत. फक्त स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन हे वेगळं राहील. त्याच्यानंतर आपला 2.5 गुंठ्याचा जो प्लॉट आहे तो 16,14,000ला जातो आहे आणि आपला 3 गुंठ्याचा जो प्लॉट आहे तो अराउंड 19,36,000ला जातो आहे with all amenities included.
Okay, तर त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर मालवणमध्ये एखादा एन प्लॉट पाहिजे असेल जो असेल एका ट्रस्टवर्दी माणसाकडनं, तर आर्या डेव्हलपर्स तुमच्यासाठी आहे. तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणचा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर मॅडमचा नंबर किंवा आर्या डेव्हलपर्स यांचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे, त्यावर कॉल करून आपण या प्लॉटची अधिक माहिती आपण नक्कीच जाणून घेऊ शकता. या नवरात्रीमध्ये आपला एक कॉल घ्या, निर्णय घ्या आणि हक्काचा प्लॉट बुक करा कोकणामधला, मालवणमधला. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.